जय भीम जय भीम जय हिंद ऑल इंडिया मध्ये मुस्लिमिन पहिल्यांदाच या बारशी शहरात प्रवेश करत आहेत परंतु आम्हाला यायला उशीर झालं मी बार्शीच्या नागरिकांना आवाहन करतो ऑल इंडिया मध्ये इतदुल मुस्लिमिनचे आमचे नगराध्यक्ष म्हणून खाजाबी जुम्मा खान पठाण हा उमेदवार असून आमचे एक गरीब कुटुंबातील आणि लोकांना सेवा देणारे एक माजी नगरसेविका आणि त्यांचे पती ह्या शहरात इतका गोरगरीबाला मदत केलेली आहे अशा काम करणाऱ्या व्यक्तीला आम्ही मतदान करायसाठी आवाहन करतो परंतु या बार्शी शहरात जंगलराज म्हणजे बिहार बिहार सारखा झालेला असं पाहण्यात आला सकाळपासून काही लोकांना पळून नेले आमच्या उमेदवार पळून नेले इथून म्हणजे इतकी दादागिरी इतकी दंगलशाही या शहरात झालेली आहे या दंडशाही मोडण्यासाठी ऑल इंडियामध्ये इत्यादी मुस्लिम ह्या बारशी शहरात प्रवेश करत आहे मी नागरिकाला आवाहन करतो तुम्ही प्रत्येक वेळी तेच आपल्याला दिसतात तेच व्यक्ती लोकांनी गेल्या तीस चाळीस वर्षापासून ह्याला मतदान एकदा करावं ह्याला मतदान एकदा करावं एक करा। असं मतदान करून गेलेले आहेत म्हणजे मला लोकशाहीच्या बारशी शहरात लोकशाही पद्धतीने जगावं या उद्देशाने मी ऑल इत्यादी मुस्लिम उमेदवार उभा केलेला आहे मी फक्त आपल्यास विनंती करतो हात जोडून एक मत द्या फक्त मला एकदा एक मत मागतो सगळ्यांना मी मी एका सगळ्या उमेदवारासाठी मत मागत नाही एक मत मागत आहे तर आपल्याला एक मत द्यावा जे राजकारण चालतो बिहारसारखा दहशत निर्माण झालेली आहे बरं या दहशत निर्माण करणाऱ्या लोकांना संपवण्यासाठी ऑल इंडिया मध्ये त्या दोन मुस्लिमांना मतदान करावं असं हो। आवाहन करतो मी चिन्ह आमचं पतंग आहे पतंग आपण ह्या निवडणुकीत काय अजेंडा घेऊन उतरला साहेब मी गेल्या अचानक मी आठ वर्ष आठ दिवसापासून बार्शी शहरात बघतो गटारचे प्रॉब्लेम रस्त्याचे हे घाण घाण झालेला आहे ते भगवंत मैदानात गेलो बाजूला लहान मुलं खेळण्यासाठी खेळ ठेवलं तिथं इतकं घाण आहे अहो तुम्ही काय करता आमदार तुम्ही सगळं तुमच्या ताब्यात असताना सुद्धा तुम्ही त्या शहरासाठी ऐतिहासिक शहर आहे बार्शी बार्शी शहर सर का पूर्ण सोलापूर जिल्ह्यात कुठला शहर नाही मला असं वाटतं आणि ते लोक पण राहतात एक पण राहतात परंतु काही जाती आहेत निर्माण करायचं प्रयत्न करत आहेत काही लोक मोठबार लोक आवडिदे मुस्लिम कुणाला घाबरणार पण यांना घरचा रस्ता दाखवायचा इथे इथले मुलं वगैरे पुन्हा मुंबईत जातात यांचा काहीतरी उद्योग चांगला अनुभव मिळतं आमच्या हैदराबाद जाऊन पहा तुम्ही एकदा सगळ्या पत्रकाराला घेऊन दारू सलाम म्हणून हैदराबाद मध्ये तुम्हाला घेऊन जातो तिथली परिस्थिती बघा तशी आम्ही बार्शी शहरात निर्माण करू